अरुण गवळीची मुदतपूर्व सुटका होणार. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निर्देश दिलेत. अरुण गवळींची मुदतपूर्व सुटका होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून निर्देश देण्यात आले. मुदतपूर्व सुटका करण्याचा न्यायालयाचा निर्णय. शुक्रवारी आपल्या आदेशात अरुण गवळी मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश हे देण्यात आले आहेत.
अरुण गवळी यांनी अ, अ, त्यांचे पासष्ट वर्ष कंप्लीट झाले असल्यामुळे, पासष्ट वर्ष कंप्लीट झालेले होते त्या आणि एक गव्हर्नमेंट ऑफ स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्राचं एक जी आर आहे टू थाउजंड सिक्स, त्याप्रमाणे जर कैदी पासष्ट वर्ष कंप्लीट केलेले आहे आणि तो अशक्त आहे आणि त्यांनी जर लाईफ इम्प्रिझनमेंट आहे त्याला, तर चौदा वर्ष पूर्ण केलेले आहे अशा कैद्याला प्रीमॅच्युअर रिलीज करण्याचा स्टेटला पॉवर आहे. तर त्या नोटिफिकेशन अंतर्गत त्यांनी अ, मा- अ, जेल जेल अथॉरिटींसमोर अप्लिकेशन केलेली होती, याचिका केली होती की त्यांना त्या नोटिफिकेशनचं, त्या पॉलिसी डिसिजनचं बेनिफिट देऊन चौदा वर्ष कंप्लीट झाल्यामुळे त्यांना चौदा वर्षानंतर सुटका करण्यात यावी. परंतु स्टेट गव्हर्नमेंटनी दोन हजार सहाचं नोटिफिकेशन नंतर परत एक दोन हजार पंधरामध्ये, डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये परत एक नोटिफिकेशन आणलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये असं.